Shaikh V S K king चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज सर्वप्रथम पाहणार आहोत की कशा पद्धतीने आपल्या भारतामध्ये पूर्ण ओला दुष्काळ झालेला आहे. त्यातल्या त्यातच महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रात सर्वप्रथम सर्वात जास्त पाणी हे महाराष्ट्रात मराठवाडामध्ये जास्तीत जास्त पाणी हे ओला दुष्काळ सरकारनं जाहीर करावं आणि शेतकऱ्यांना जे काही आर्थिक मदत आहे ती लवकरात लवकर पोहोचवावी, कारण शेतकऱ्याचं जे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. सर्वप्रथम आपण शेतकऱ्याची दुरवस्था पाहत असताना त्याच्यामध्ये त्याचे शे त्याच्यामध्ये कित्येक लोकांचे घरं आहेत, कित्येक लोकांचे जनावरे आहेत, शेळी आहे, बैल आहे, त्यामध्ये म्हैस आहे, असे पद्धतीने कित्येक मरण पावलेले आहेत, कित्येक लोक लोकांचं जीव गेलेला आहे यामध्ये. तर सरकारनं सर्वप्रथम सरकारनं याकडे लक्ष दिलं पाहिजे. सर्व लक्ष देऊन सर्व शेतकऱ्यांना याचा दिलासा देऊन काहीतरी आर्थिक मदत दिली पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा इंडिया गव्हर्नमेंट जे आहे एखादी विमान दुर्घटना होते तेव्हा एका व्यक्तीला मृत पावलेल्या एका व्यक्तीला एक कोटीचा निधी जाहीर करतो, तेव्हा शेतकऱ्याची पूर परिस्थितीमध्ये किंवा जास्त पाऊस असल्यामुळे त्याच्यामध्ये जर शेतकरी मृत्यू पावला तर फक्त तीन ते चार लाख रुपये कशामुळे तुम्ही ते तीन ते चार लाख रुपये, म्हणजे सरकारला एक माझं प्रश्न आहे की माणसाच्या जीवाची किंमत तीन ते चार लाख रुपये आहे का? कारण याच वर्षामध्ये विमान गुजरातमध्ये एक विमान हादसा होतो आणि त्या हादस्यामध्ये त्या अपघातामध्ये त्या अपघातामध्ये गव्हर्नमेंट इंडियन गव्हर्नमेंट भारत सरकार जे आहे त्यांना एक कोटी निधी जाहीर करतो. आणि हा आमचा शेतकरी जेव्हा पाण्यामध्ये पूर परिस्थितीमध्ये त्याचा जीव गमावतो त्याला तीन ते चार लाख रुपये कशामुळं? तर माझी सरकारला एक विनंती आहे की जास्तीत जास्त होईल तेवढं शेतकऱ्याला मदत आर्थिक मदत केली पाहिजे. त्याचे काय आज कशा पद्धतीने व्हिडिओ येत आहेत, नांदेड असेल, सोलापूर असेल, प्रत्येक ठिकाणी, अति लातूर असेल, आपलं उस्मानाबाद, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी जास्तीत जास्त पाणी आणि त्याच्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली, कित्येक लोक वाहून गेले, कित्येक लोकांचे जनावरे वाहून गेलेत. आज जे लोक आहेत ते दुसऱ्याच्या घरामध्ये किंवा शाळेमध्ये उभे आहेत. प्रत्येक चहूकडे पाणी आहे आणि पाणी जास्तीत जास्त झालेलं आहे यावर्षी. तर सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण जे गोरगरीब शेतकरी आहे आज त्यांच्या सोयाबीनला सोयाबीन आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्याचं जीवन जनजीवन जे आहे उद्ध्वस्त झालेलं आहे, कारण शेतकरी आज अत्यंत अत्यंत तो ह्याच्यामध्ये आहे, त्याला अं, काय म्हणतात, अं, परेशानीमध्ये आहे त्यानं. आणि त्याला म, सर्वात प्रथम शेतकऱ्याला आर्थिक मदत करून सरकारनं त्याला एक दिलासा द्यावा, कारण अं, त्याच्याकडे काहीच नाही आता खायला प्यायला अन्न काहीच नाही शेतकऱ्याकडे. त्याचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याची शेत शेत शेतामध्ये जेणेकरून म्हणजे जी माती जी आहे ती खरकटून गेलेली आहे, एकदम शेतामध्ये काहीच उरलेलं नाही. समजा सोयाबीन पेरला असेल तर सोयाबीन सहित माती सहित चक उद्ध्वस्त झालेला आहे. सरकारला एकच विनंती आहे की शेतकऱ्याला अं, जास्तीत जास्त मुआवजा देऊन किंवा त्याला एक आर्थिक मदत देऊन अं, त्याला दिलासा द्यावं, कारण त्याच्याकडे खायला नाही. आज तुम्ही जेणेकरून थोडेफार त्याला मदत केली मदत केली तर तो स्वतःच्या पोटाची उपजीविका भागवल किंवा जेणेकरून त्याची काही अं, ढोराची म्हणजे ज्याची काही त्याची नुकसान झालेली आहे, समजा एक्झाम्पल त्याचं अं, एक बैल गेलेलं आहे किंवा शेळी मेंढी अं, त्याच्या आठ हजार सात हजार असं नाही, एकदाच त्याला रक्कम द्यावं. त्याची जी रक्कम आहे आर्थिक रक्कम ते शेतकऱ्यांना द्यावं. अ, शेतकऱ्याला इंडियन गव्हर्नमेंट म्हणजे अ, भारत अ, महाराष्ट्र सरकार त्याला मदत करावी. आणि याच्यामध्ये सर्वप्रथम आपण बोलत असताना आज अ, पाऊस भरपूर पाऊस आहे आणि माझ्या प्रेक्षकांना आणि माझ्या युट्यूबवर बघणाऱ्या सर्व अ, नागरिकांना एकच विनंती करतो की आपण जास्तीत जास्त समजा पूल चाले, समजा रोडवरून पाणी चाले तर आपण त्याच्यावर अ, जाऊ नये, कारण अ, पाण्याचा दबाव जे आहे, प्रेशर जे आहे जास्त आहे, त्याच्यामुळे आपण सेव्ह राहावं, घरात राहावं. त्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.